श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी स्वस्तिक चिन्ह काढणं अत्यंत शुभ मानलं जातं. हे चिन्ह सकारात्मक ऊर्जा, समृद्धी, सौभाग्य आणि देवी लक्ष्मीच्या कृपेचं प्रतीक आहे. पूजनाच्या दिवशी स्वस्तिक विशिष्ट ठिकाणी काढल्यास त्याचा आध्यात्मिक व वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून मोठा फायदा होतो. तर आपण आता सविस्तर बघूयात की नेमकं दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी स्वस्तिक नेमकं कोणत्या 5 ठिकाणी काढावं. तर पहिलं आहे मुख्य दरवाजावर. आणि ते का काढावं? तर देवी लक्ष्मी घरात प्रवेश करताना मुख्य दरवाजातून येते, म्हणून दरवाजावर स्वस्तिक हे देवीचं स्वागत करण्यासाठीचं शुभचिन्ह आहे. आता बघूयात ते कसं काढावं. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना किंवा वरच्या भागात दोन्ही बाजूंना हळद कुंकू म्हणजे सिंदूर किंवा लाल रंगाने स्वस्तिक काढा. दरवाजाच्या चौकटीवर तोरण म्हणजे आंब्याची पानं देखील लावावी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. दुसरं ठिकाण आहे पूजेच्या स्थळी म्हणजे आपलं पूजाघर. तर का काढावं? तर जिथे लक्ष्मीपूजन केलं जातं त्या ठिकाणी स्वस्तिक काढल्याने पूजेचं पवित्र वातावरण निर्माण होतं आणि देवी लक्ष्मी त्या ठिकाणी स्थिर होते असं मानलं जातं. आता आपण पाहूयात पूजेच्या स्थळी हे स्वस्तिक कसं काढावं. आपण पूजेच्या चौक म्हणजे तो ही काढणार आहे चौकटीत, रांगोळीमध्ये किंवा पूजेच्या कपाटावर स्वस्तिक रेखाटावं. म्हणजे आता आपण जिथं पूजा करणार आहे तिथं त्या पूजेच्या म्हणजे आपल्या घरी जर असा छोटा देवाऱ्यासारखं देवारा असेल तर तिथं चौकटीत काढा किंवा आपण रांगोळी काढणार आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजन करणार आहे तिथं समोर रांगोळी काढणार आहे तर त्या रांगोळीतही तुम्ही स्वस्तिक काढलं तरी चालेल. काही जण पूजेसाठी रांगोळीचा चौरंग तयार करताना चारही बाजूंना स्वस्तिक काढतात, ते अगदी उत्तम आहे. तर तिसरं ठिकाण पाहूया नेमकं स्वस्तिक कुठं काढावं. तर तिजोरी किंवा म्हणजे पैसे ठेवण्याची जागा म्हणजे लॉकर असेल किंवा तुमचं सेफ मनी ड्रॉवर असेल, कुठंही म्हणजे तुम्ही ठेवत असाल पैसे तिथं तिजोरी पैसे ठेवण्याची जागा तिथे. तर तिथं स्वस्तिक कसं काढावं? तर जिथे पैसे, दागिने किंवा महत्त्वाची कागदपत्रं ठेवली जातात त्या ठिकाणी स्वस्तिक काढल्याने देवी लक्ष्मीची कृपा त्या धनावर राहते, धनाची वृद्धी होते व सुरक्षितताही होते. म्हणजे आपण तिथं पूजा म्हणजे आपल्या तिजोरीच्या ठिकाणी स्वस्तिक काढल्यानं देवी लक्ष्मीची कृपा राहते आणि त्या धनावरही लक्ष्मीची कृपा राहते आणि धनाची त्यात वृद्धी होत जाते, म्हणजे धनात वाढ होत जाते, दागिन्यात पैशात वाढ होत जाते. म्हणून तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची तुमची जी जागा आहे तिथं तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. आता बघूयात हे स्वस्तिक नेमकं कसं काढावं. तर तिजोरीच्या दारावर किंवा आतील भागात स्वस्तिक काढा. म्हणजे जिथं तुमचा दरवाजा आहे, पैसे लॉक करणारा म्हणजे लॉकरमध्ये ठेवतात तो नेमका दरवाजा असेल किंवा कपाट असेल तर तिथं कपाटाच्या बाहेर असं एक स्वस्तिक त्या दारावर काढायचं आहे. हे स्वस्तिक तांदूळ कुंकू किंवा हलक्या लाल रंगाच्या पेननेही तुम्ही रेखाटलं जाऊ शकता, म्हणजे पेनानं जरी काढलं तरी चालेल. चौथा आहे म्हणजे चौथी जागा आहे लक्ष्मीपूजनासाठी ठेवलेला कलश किंवा तांब्या असेल किंवा तांब्याची पळी तांदळाची पळी असेल त्या ठिकाणी काढावं. तर ते कसं काढावं? पूजेमध्ये वापरला जाणारा कलश म्हणजे का काढावा आता बघूया. तर पूजेमध्ये वापरला जाणारा कलश किंवा तांब्या किंवा तांदळाची पळी ज्यावर देवीची मूर्ती ठेवतात हे अत्यंत पवित्र असतं. म्हणजे आपण पूजेमध्ये जो आपला कलश किंवा तांब्या वापरणार आहे किंवा तांदळाची पळी वापरणार आहे आणि ज्याच्यावर आपण देवीची मूर्ती ठेवणार आहे त्याच्या खाली तो स्वस्तिक चिन्ह काढावं. हे त्यावर स्वस्तिक काढल्याने ते शक्तिशाली व पूजेसाठी योग्य ठरतं. आता बघूयात कसं काढावं. कलशावर कुंकू, सिंदूर किंवा अष्टगंधाने छोटं पण स्पष्ट स्वस्तिक चिन्ह रेखाटा. म्हणजे त्या तांदळाच्या पळीवर किंवा म्हणजे त्या कलशावर तुम्ही हे काढायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे. तर ते हलकं म्हणजे असं कुंकू, सिंदूर किंवा अष्टगंधाने पण छोटं पण स्पष्ट म्हणजे असं तुम्हाला ओळखून येईल असं तुम्ही स्वस्तिकचे चिन्ह काढायचं आहे. कलशाच्या भोवती फुलांची माळ आपण बांधतोच तर ती बांधायची आहे. पाचवं ठिकाण आहे घरातील देवघर किंवा तुमचं ऑफिस असेल किंवा दुकानातील कॅश काउंटर असेल. आता इथं का काढावं? तर जिथे देवांची नियमित पूजा होते तिथे स्वस्तिक काढल्याने आध्यात्मिक ऊर्जा वाढते. ऑफिसमध्ये असेल किंवा मग दुकानात असेल किंवा कॅश काउंटरवर स्वस्तिक काढल्यास आपला जो व्यवसाय आहे त्या व्यवसायात वृद्धी येते व व्यवसाय आपला कायम स्थैर्य म्हणजे व्यवसायात कायम स्थैर्य राहतं. तर कसं काढावं? तर देवघरात असेल, कॅश काउंटरवर किंवा व्यापाराच्या दारावर लाल किंवा पिवळ्या रंगाने स्वस्तिक काढा. त्यासोबत शुभ लाभ किंवा ओम किंवा श्री अशी अक्षरं तुम्ही काढू शकता. स्वस्तिक काढताना नेमक्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत तर त्यात आपण पाहूया. तर पहिली गोष्ट आहे दिशा.
तर स्वस्तिक शक्यतो करून पूर्व किंवा उत्तर दिशेला असावं, ते अगदी उत्तम आहे. तुम्ही स्वस्तिक काढताना दिशा ही योग्य असली पाहिजे. तर दिशेची म्हणजे पूर्व किंवा उत्तर दिशेला काढणार असाल तर ते अगदी अत्यंत चांगलं आहे. साहित्यात पण लक्ष द्यायला पाहिजे. तर साहित्य स्वस्तिक काढताना नेमकं कुंकू, हळद, सिंदूर, गंध, अष्टगंध किंवा रांगोळी तुम्ही वापरू शकता. म्हणजे जसं की मी मगाशी पेन देखील सांगितलं, तर तुम्ही पेनानंही एखादं स्वस्तिकचं चिन्ह काढलं तरी चालेल. आणि शुद्धता, स्वस्तिक काढण्याआधी म्हणजे जिथं आपण काढणार आहे स्वस्तिक ती जागा स्वच्छ करून मगच तुम्ही ते स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे. आणि त्यानंतर आहे मनोभाव. स्वस्तिक काढताना चित्त शांत ठेवा आणि शुभ विचार करा. म्हणजे आपण कुठलंही काम करताना मग भलेही ते आपल्या फायद्याचं असेल नाही तर आपला फायदा त्यातून होणार जरी नसेल तरीसुद्धा आपलं ते काम करताना आपलं शांत चित्त असणं अगदी गरजेचं आहे. आणि आपल्या मनात शुभ विचार म्हणजे आपण जरी ते काम असं कंटाळवाण्यानं केलं तरीसुद्धा आपल्या मनात जरी चांगले विचार असतील तरी ते काम यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळं तुम्ही कुठलंही काम करताना आणि स्वस्तिक शक्यतो करून उद्या स्वस्तिक म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हे स्वस्तिक काढताना शुभ विचार करून काढा. तुम्हाला शुभ विचार करायलाच पाहिजेत. किंवा तुम्ही एखादा मंत्र म्हणा, कोणताही मंत्र म्हणत जरी तुम्ही चिन्ह काढलं तरी चालेल. त्याच्यानंतर स्वस्तिक हे आपण स्वस्तिक हे काढणार आहे तर स्वस्तिक हे केवळ एक चिन्ह नसून ते शक्ती, समृद्धी आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी योग्य ठिकाणी स्वस्तिक रेखाटल्यास देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर आणि आपल्या घरावर सदैव राहते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.